नमस्कार, मी Vijay Kumbhar, Yash lab तासगाव. सध्या बऱ्याच ठिकाणी कॅन्सरचं प्रमाण जास्त दिसतंय, तर त्या कॅन्सरवर अत्यंत चांगलं गुणकारी म्हणून द्राक्षाचा वापर हल्ली वाढतोय. तो अशासाठी की रेझवेराट्रोल नावाचा अँटीऑक्सिडंट आणि क्वेरसेहिन नावाचा अँटीऑक्सिडंट हा द्राक्षात मुबलक प्रमाणात हल्ली सापडला आहे. त्यामुळं ज्या कॅन्सरग्रस्त रुग्णांनी जी द्राक्षे बागेवरची भरपूर गोड आहेत, म्हणजे किमान त्या द्राक्षाची ब्रिक्स 20, 22, 24 पर्यंत असलेली जर द्राक्षे अत्यंत गोड असलेली खाल्ली आणि त्यात किमान 1.5 ते 2 महिन्याचं रोज द्राक्षे संध्याकाळच्या वेळी खाण्याचं सातत्य ठेवलं तर त्यांचा कॅन्सर अत्यंत कमी झालेला आहे, हे एकूण निदर्शनास आलेलं आहे. कारण गेली अनेक वर्ष ह्याच्यावर शास्त्रज्ञांनी अभ्यास करून हे दोन अँटीऑक्सिडंट त्या द्राक्षात त्यांना मिळाले आणि अत्यंत चांगला गुणकारी फायदा त्यांना झाला. रेझवेराट्रोल आणि केरवेसिन ह्या दोन अँटीऑक्सिडंटमुळं मेंदूत जो ट्यूमर होतो किंवा जिथं जिथं ट्यूमर म्हणजे जिथं जिथं गाठी तयार होतात ते विरघळण्याचं काम हे दोन अँटीऑक्सिडंट करतात. त्यामुळं द्राक्षे अशा रोग्यांना जर द्राक्षे मुबलक प्रमाणात जास्त काळ खायला दिली, जर वर्षभर आपल्या भारतात द्राक्षे मिळतात, वर्षभर गोड द्राक्षे खायला दिली तर मात्र अशा लोकांचा कॅन्सर बरा होण्यासाठी खूप मोठा फायदा झालेला आहे. ज्या पद्धतीनं मुतखडा असेल, मुतखड्याला आपण अनेक प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पती वापरतो. ज्यांना क्षयरोग आहे अशा रोगांना आपण अनेक प्रकारच्या वनस्पती वापरतो. अशाच पद्धतीनं जर कॅन्सरसाठी जर द्राक्षे जास्त काळ पण गोड असलेली खायला दिली तर त्यांच्यात हे अँटीऑक्सिडंट द्राक्षात भरपूर प्रमाणात असल्यामुळं हा रोग आपोआप बरा होण्यासाठी सुद्धा किंवा ज्यांना कॅन्सर नाही पण होणार नाही ह्याची काळजी मात्र हे दोन अँटीऑक्सिडंट घेतात. त्यामुळं सगळ्या निरोगी आणि रोगी या दोन्ही लोकांनी जर गोड द्राक्षे खाण्याचा प्रयत्न केला तर सुंदर रिझल्ट्स सगळ्या रोग्यांना मिळालेले आहेत किंवा हेल्दी माणसांना सुद्धा मिळतात. बंधूंनो, ह्यासाठी द्राक्षे अत्यंत चांगल्या पद्धतीनं खा. एक अफवा आहे की द्राक्षावर फार औषधं मारली जातात, तर अशातला भाग अजिबात नाही आहे. कारण शेवटच्या 1.5 ते 2 महिन्यात म्हणजे द्राक्षे मऊ पडल्यानंतर त्याला एकही फवारणी केलेली नसते, एकही औषधाची फवारणी केलेली नसते किंवा गरजही नसते. त्यामुळे हा जो अपप्रचार आहे तो बाजूला ठेवा आणि हे दोन अँटीऑक्सिडंट वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजे WHOनं जे दोन अँटीऑक्सिडंट द्राक्षात मुबलक प्रमाणात आहे असा जो रिसर्च केला आहे, त्यासाठी हे दोन द्राक्षे खाण्याचा जर आपण प्रयत्न केला, द्राक्षे आपण भरपूर खाल्ली ह्या काळात, सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही वेळी जरी खाल्ली तरी सुद्धा सुंदर रिझल्ट त्या रोग्यांना आणि चांगल्या लोकांना सुद्धा कॅन्सर होणार नाही याची अत्यंत चांगल्या पद्धतीनं द्राक्ष काळजी घेतात. त्यामुळं आपण सर्वांनी द्राक्ष खाव्या आणि हेल्दी राहाव्या. धन्यवाद.